नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी तर तारीख पे तारीख आतापर्यंत देण्यात आलेल्या आहेत आणि अजूनही या ठिकाणी पहा, मे महिन्यामध्ये जे प्राधान्यक्रम आहेत ते भरण्यासाठी दिले जातील अशा प्रकारची जी बातमी आहे ती या ठिकाणी आज विशाल सोळंकी साहेब यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण ही जी बातमी आहे ती काय असणार आहे, त्याचप्रमाणे प्राधान्यक्रम या ठिकाणी नक्की नोंदवता येतील का, तर या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचप्रमाणे पहा, आपण जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या तलाठी, ग्रामसेवक, त्याचप्रमाणे पहा इतर काही परीक्षेच्या संदर्भात त्यांची तयारी होण्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत असतो. तर तेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्याचा तुम्हाला अभ्यासामध्ये नक्कीच फायदा होईल. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर पहा, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पहा, प्राधान्यक्रम मे महिन्यात भरता येणार, राज्यातील शिक्षक भरतीबाबत शिक्षण आयुक्तांची माहिती. तर पहा, राज्यातील शिक्षण आयुक्त यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे की प्राधान्यक्रम भरण्यासाठी मे महिन्यामध्ये जी तारीख आहे ते देण्यात येईल. प्रलंबित याचिकांमुळे प्रक्रिया रखडली, ज्या याचिका आहे त्याच्यामुळे ही प्रक्रिया रखडलेली आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर पहा, राज्यात ज्या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होणार आहे त्याचे सॉफ्टवेअर तयार झालेले आहे, परंतु शिक्षक भरतीच्या विरोधात न्यायालयात प्रलंबित असलेल्या याचिकांमुळे भरतीची पुढील प्रक्रिया सध्या सुरू करता येत नाही. येत्या 15 दिवसांमध्ये न्यायालयास विनंती करून सर्व याचिकांची एकत्र सुनावणी घेण्यात येणार आहे आणि सर्व प्रकरणे निकाली काढल्यानंतर मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उमेदवारांना संस्थांसाठी प्राधान्यक्रम भरता येणार असल्याची माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिली आहे. तर पहा, या ठिकाणी ज्या काही सर्व याचिका आहेत तर त्या या 15 दिवसांमध्ये निकाली काढाव्यात अशी एक विनंती या ठिकाणी न्यायालयाला करण्यात येणार आहे. तर पहा, या ठिकाणी असं होऊ शकतं, ज्या सर्व काही याचिका असतील राज्यामधील खंडपीठांमध्ये दाखल झालेल्या त्या सर्व एका ठिकाणी एकत्र केल्या जातील आणि त्यांच्यावरती एकत्र सुनावणी होऊ शकते आणि अशी विनंती शासन करू शकतं. त्याच्यामुळे पहा, 15 दिवसांमध्ये सर्व जे याचिका आहेत त्यांचा या ठिकाणी पहा निकाल लागेल आणि निकालानंतर तर या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये उमेदवारांना संस्थांसाठी प्राधान्यक्रम भरता येतील. तर त्याच्यानंतर पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी उमेदवारांची नोंदणी झाली असून सुमारे 12,001 जागांसाठी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांकडून जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यासाठीचे सॉफ्टवेअर देखील तयार करण्यात आले आहे. तर पहा, या ठिकाणी 12,001 जागा या ठिकाणी सांगत आहेत, परंतु ज्या काही जाहिराती आहेत त्या सगळ्या जाहिराती पवित्र पोर्टलवर सध्या तरी दिसत नाहीत. फक्त 10,001 जागांच्या ज्या जाहिराती आहेत त्याच फक्त पवित्र पोर्टलवरती उपलब्ध आहेत. परंतु प्राधान्यक्रम नोंदवण्याच्या आधी या संपूर्ण जागा या ठिकाणी दिसाव्यात अशी उमेदवारांच्या ठिकाणी पहा अपेक्षा व्यक्त होत आहे. या सॉफ्टवेअरद्वारे उमेदवारांना त्यांच्या गुणवत्तेनुसार राज्यातील सर्व शाळांची यादी एकाच वेळी पाहता येणार असून प्राधान्यक्रम देखील नोंदविता येणार आहेत. परंतु शिक्षक भरतीविरोधात वेगवेगळ्या याचिका दाखल झाल्यामुळे प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू झाली नसल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात शिक्षण आयुक्त सोळंकी म्हणाले, शिक्षक भरती संदर्भात न्यायालयात सध्या 6 ते 7 याचिका प्रलंबित आहे. तर पहा, या ठिकाणी जवळजवळ 6 ते 7 या ज्या याचिका आहेत त्या या ठिकाणी प्रलंबित आहेत. या सर्व याचिका पहा एकत्रित केल्या जातील, या सर्व एकत्रित निकाली काढल्या जातील. अशा परिस्थितीत जर प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात केली आणि न्यायालयाचा निकाल प्रतिकूल आला तर मग सॉफ्टवेअरमध्ये बदल करावे लागतील. तर पहा, या संदर्भात मी एका व्हिडिओमधून संपूर्ण जी माहिती आहे तर ती सांगितली होती की जर याचिकांचा निकाल जर शासनाच्या विरुद्ध लागला तर काही गोष्टी कराव्या लागतील आणि त्याचा भरतीवर कसा परिणाम होईल. तर पहा, या ठिकाणी सुद्धा हे कारण सांगण्यात आलेलं आहे की जर अशा परिस्थितीमुळे जर प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात केली आणि न्यायालयाचा निकाल प्रतिकूल आला तर मग सॉफ्टवेअरमध्ये बदल करावे लागतील आणि त्याच्यामुळे पहा विद्यार्थ्यांचा त्याचप्रमाणे शासनाचा सुद्धा या ठिकाणी पहा वेळ वाया जाणार आहे. तर पहा, निकाल लागेपर्यंत या ठिकाणी प्राधान्यक्रमासाठी कोणत्याही प्रकारची सुरुवात आहे ती केली जाऊ शकणार नाही. तसंच इंग्रजी माध्यमाच्या 20% आरक्षणासंदर्भात अंतरिम निकाल आला आहे. त्याचबरोबर येत्या 1-2 आठवड्यात सर्व याचिकांवर सुनावणी घेऊन एकाच दिवशी अंतिम निकाल देण्यात यावा अशी मागणी न्यायालयाकडे करणार आहोत. त्यानंतर सर्व उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची संधी उपलब्ध करून देणार आहे. तर या ठिकाणी सर्व याचिकांचा या ठिकाणी एकत्रित निकाल आल्यानंतर जो सर्व निकाल आहे तो कशा प्रकारचा येणार आहे त्याच्यावरती ज्या काही निर्णय घ्यावे लागतील ते निर्णय या ठिकाणी प्रशासन घेणार आहे. काही सॉफ्टवेअरमध्ये बदल करावे लागले तर ते बदल केले जातील, काही शुद्धीपत्रकेसुद्धा या ठिकाणी पहा काढले जातील आणि त्याच्यानंतरच पहा या ठिकाणी उमेदवारांना जे पसंतीक्रम आहे तर ते पसंतीक्रमासाठी सॉफ्टवेअर या ठिकाणी चालू केलं जाईल. त्याच्यामुळे या ठिकाणी पहा मे महिन्याचा जो पहिला आठवडा आहे तर त्याच्यामध्ये हे जे पसंतीक्रम आहेत ते सुरू केले जातील. पहा, या ठिकाणी पसंतीक्रमाला जरी उशीर झाला तरी जी भरती आहे ती या ठिकाणी पहा 100% होणार आहे आणि तुम्हाला नक्कीच शाळा भरल्यानंतर ज्या ऑर्डर आहेत त्या ठिकाणी तुम्हाला हातामध्ये मिळतील. त्याच्यामुळे या ठिकाणी पहा पॉझिटिव्ह राहायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण एक महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ त्याचप्रमाणे पहा जिल्हा परिषदेमधील तलाठी, ग्रामसेवक, लिपिक संवर्गीय पदांच्या परीक्षेचा अभ्यास करत असाल तर विषयानुसार महत्त्वाच्या प्रश्नांचे व्हिडिओमधून आपण त्यांची जो सराव आहे तो या ठिकाणी पहा घेत असतो. तर पहा त्याचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पहा चॅनलवरती उपलब्ध आहे, तर तेही या ठिकाणी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. तर भेटूया अशाच प्रकारच्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.